विकास बोराडे, सचिन पालकर आणि भानदास बोराडे यांच्याकडून रुपेश मस्करसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आले. तिघांकडून पाचशे, तिघांकडून पाचशे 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 आलेले आहेत.
रुपेश मस्करच्या चढाईसाठी पोशीरचे सन्माननीय अनिलजी जोशी यांच्या वतीनं हजार रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद अनिलजी जोशी पोशीरचे यांच्या वतीनं रुपेश मस्करसाठी हजार रुपयांचं पारितोषिक. काय सामना फिरवलाय रुपेश मस्करने या उपउपांत्य फेरीच्या लढतीमध्ये. जो संघ विजेता ठरेल तो जाऊन पोचेल सेमीफायनलला. एक पात्री खेळ कसा असावा तो मात्र दाखवला अलिवली संघाकडून रुपेश मस्करने. दामखिंडीचं देखील विशेष कौतुक, त्यांनी केलेलं काम, आत्तापर्यंतची कामगिरी या स्पर्धेतील उल्लेखनीय. शेखर दिंचकर पहा पुन्हा एकदा सुपर रेड. पहा आणखी पारितोषिक इथे वाढले जात आहेत. पंधरा हजार रुपये शरद बडेकर यांनी पहिल्या क्रमांकासाठी पुरस्कृत केले होते, त्यामध्ये आता आणखी भर होते. मगासपर्यंत पाच हजार होते, आता तब्बल दहा हजार रुपये फायनल विजेत्या संघाला केतन बडेकर, कल्पेश बडेकर, बिपिन बडेकर या त्रिमूर्तीकडून दिलं जाईल. म्हणजे प्रथम क्रमांकाचं पहिलं पारितोषिक तब्बल झालंय आता पंचवीस हजार रुपये. धन्यवाद शरदजी बडेकर आणि त्याचबरोबरीने केतन बडेकर, कल्पेश बडेकर, बिपिन बडेकर आणि त्यामध्ये पाचशे रुपये सुरेश पाटील यांचे. महेश आखाडे दामखिंडीचा, संदेश गोरे यांच्याकडून दोनशे रुपये. क्या बात आहे, धन्यवाद. पारितोषिक दोन्हीकडून लागली पाहिजे. कशी फटाक्याची माळ दोन्ही बाजून लागली की लवकर समाप्त होते आणि वाजतेही चांगली.
शेखर दिनकर यांच्याकडून चारशे रुपयांचं कॅश प्राईज, अनिल जोशी यांच्याकडून हजार आणि मगाशी बोराडे साहेब ती त्रिमूर्ती होती त्यांच्याकडून देखील पाचशे रुपयांचं कॅश प्राईज रुपेशसाठी. मैदान क्रमांक दोन वर मुद्रे विरोधात जाणता राजा नेरळ सुपर रेडसाठी प्रशांत बडेकर बाळा यांच्याकडून हजार रुपये. उद्या सव्वीस जानेवारी म्हणजे चालू झाले आता प्रजासत्ताक दिन आपला. प्रत्येकाला सर्वांनाच आजच प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारतीय नागरिक म्हणून जबाबदारीने वागा हीच एक विनंती प्रजासत्ताक दिनानिमित्ताने.
प्रत्येक शांतता राखा. करण तुम्हाला पण विनंती आहे.
जयदीप जयदीप बडेकर, सामना का थांबलाय? काय म्हणतो? Okay okay.
यानंतर फक्त पाच पाच मिनिटांचीच विश्रांती दिली जाईल हे लक्षात असू द्या. लगेचच सेमीफायनलला, दोन्ही सेमीफायनलला सुरुवात होईल.
प्रशांत केबल नेटवर्कचे मालक शेखर दिनकर यांच्याकडून रुपेश मस्करसाठी अजून शंभर रुपयाचं पारितोषिक देण्यात येईल. टोटल पाचशे झाले त्यांचे.
खरं तर मैदान क्रमांक एक वरील जेवढे प्रेक्षक इथे उपस्थित आहेत, मैदान क्रमांक एक वरील सर्व प्रेक्षकांना विनंती करतोय की दामखिंडी आणि हालिवली या दोन्ही संघांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. त्यांनी खेळलेला हा खेळ खरोखरच पाहण्यालायक आहे, कारण पहिल्या सुरुवातीपासून दामखिंडीने जरा मगरमिठीच मारली होती हालिवली संघाला. चांगल्याच पकडी, चांगल्याच रेड त्यांच्या झाल्या, परंतु शेवटी रुपेश मस्कर धावून आला तो हालिवली संघासाठी. काय चढाया केल्या रुपेशने. दोन्ही संघ चांगले खेळले, मजा आली सामना पाहण्यामध्ये.
रुपेश मस्करसाठी सन्माननीय बंधू बालेकर यांच्या वतीने पाचशे, अनिल जोशी साहेब पोशीरचे यांच्या वतीने हजार, शेखर दिनकर यांच्याकडून पाचशे आणि आमचे बोराडे बंधू विकास बोराडे आणि त्यांचे सर्व मित्र परिवार यांच्या वतीने पाचशे, टोटल अडीच हजार रुपयांचं पारितोषिक रुपेश मस्करला. आणि तो दामखिंडीचा खेळाडू त्यालाही पाचशे होते. ते गोरे कुठे गेले माझ्या मागचे? हा ते आता गायब झाले. त्यांनी पारितोषिक लावलं होतं दोनशेचं, दोनशे अनाऊन्समेंट केली आणि गायब झालाय. गोरे होता, गोरे, नाव विसरलो असेल पण तो लाईव्हला आहे ना. रुपेश मस्कर आपण मंचावरती या, रुपेश मस्कर आपण मंचावरती या आणि दामखिंडी संघ आपला सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावरती यायचंय. नवकुमार मुद्रे संघ आठ, नेरळ संघ जाणता राजा नेरळ संघ पाच, तीन गुणांची आघाडी नवकुमार मुद्रे संघाकडे. चला रुपेश मस्कर आपण मंचावरती या आणि दामखिंडी आपला सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावरती यायचंय. धन्यवाद दामखिंडी, खूप चांगले तुम्ही खेळलात. यस रुपेश मस्कर, बंधू भालेकर, विकास बडेकर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. विनोद बडेकर ज्यांनी तृतीय क्रमांकाचं पारितोषिक दिलं या स्पर्धेसाठी, तब्बल अडीच हजार रुपयांचं पारितोषिक रुपेशसाठी. Very dangerous customer Rupesh Maskar एकटा खेळला. दामखिंडी दामखिंडी आपणही मंचावरती या आणि तुम्हाला ज्या रेडरसाठी दोनशे रुपयाचं कॅश प्राईज ज्याने अनाऊन्समेंट करायला सांगितली तो गायब झाला माझ्या मागून. स्ट्रेट फॉरवर्ड. श्रीखंडे मामा, श्रीखंडे मामा, भैरवनाथ हालिवली हा संघ सात गुणांनी विजयी झाला. विजेत्या संघाचं अभिनंदन, पराभूत संघाला शुभेच्छा. दोन्ही सेमीफायनल एकाच वेळी खेळवण्यात येतील. मैदान क्रमांक एक वर पहिली सेमीफायनल नेताजी संघ वदप विरोधात भैरवनाथ हालिवली आणि मैदान क्रमांक दोन वर होणारी सेमीफायनल सेकंड सेमीफायनल सूर्योदय पोसरी विरोधात या मॅचमधील विजेता संघ. दोन्ही सेमीफायनल एकाच वेळी खेळवण्यात येतील हे लक्षात असू द्या. एक माफी असावी. सेमीफायनल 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 सेमीफायनलच्या लढती आहेत. मगाशी मी जी अनाऊन्समेंट केली, थोडं थांबा, कदाचित त्या क्रॉस लावायचे काही सरळ ठेवायचे ते मंडळ ठरवेल. थांबा.
जाणता राजा नेरळ, जाणता राजा नेरळ पंचांनी दिलेला डिसिजन बदलणार तर नाहीच आहे. करण करण प्लीज.
सेमीफायनलच्या लढती कशा होतील हे मंडळ आता ठरवेल. न्यू बजरंग क्रीडा मंडळ किरवली आणि त्यांच्या वतीने मग अनाउन्समेंट करण्यात येईल. दक्ष दामनसे कुठे असेल त्याने स्टेज जवळ या. दक्ष दामनसे, दक्ष दामनसे कुठे असतील त्यांनी स्टेज जवळ त्वरित या.
दोन्ही सेमीफायनल एकाच वेळी खेळवण्यात येतील हे लक्षात असू द्या. न्यू बजरंग क्रीडा मंडळ किरवली आयोजित ही स्पर्धा. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम पंधरा हजार सन्माननीय शरद रघुनाथ बडेकर साहेब यांच्या वतीने आणि त्यामध्ये आणखी पारितोषिकामध्ये भर झाले. प्रथम क्रमांकासाठी आणखी दहा हजार रुपयांचं पारितोषिक केतन बडेकर, कल्पेश बडेकर आणि बिपिन बडेकर या त्रिमूर्तीने दिलंय आणि पाचशे रुपये सुरेशजी पाटील, सुरेश विठ्ठल पाटील वदप यांच्या वतीने, म्हणजे तब्बल पंचवीस हजार पाचशे प्रथम क्रमांकासाठी. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक संदीप मनोहर ठाकरे साहेब यांच्या वतीने दहा हजार, त्यामध्ये आणखी वाढ झालेली आहे. पप्पू शेठ गुरव अर्थातच संदीप शेठ गुरव यांच्या वतीने दोन दोन हजार ची वाढ झालेली आणि सुरेश विठ्ठल पाटील यांच्या वतीने पाचशे म्हणजे बारा हजार पाचशे रुपयांचं द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक हे असेल. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक विनोद शांताराम बडेकर यांच्या वतीने पाच हजार आणि सन्माननीय पप्पू शेठ बडेकर, पप्पू शेठ गुरव <laughs> तुम्ही आता किरवलीत आहात, आणखी हजार रुपये त्याने मात्र ॲड केलेत म्हणजे सहा हजार रुपयांचं पारितोषिक असेल. आणि चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम पाच हजार श्री सतीश दत्तात्रय श्रीखंडे यांच्या वतीने आणि त्यामध्ये हजार रुपये आणखी वाढ केलेत सन्माननीय पप्पू शेठ गुरव यांच्या वतीने, तर ते देखील सहा हजार रुपयांचं पारितोषिक असेल. अशी अनोखी पारितोषिक या स्पर्धेमध्ये.
अरे रे मस्त, एक नंबर ढकलला.
कोण आहे? चेतन आहे का? चेतन आहे. उद्या रील्स येईल, रील्स याची. प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ क्रमांकाचे आकर्षक चषक प्रभाकर नतू शेळके साहेब, प्रसाद प्रभाकर शेळके यांच्या वतीने. उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड खेळाडू केतन चंद्रकांत बडेकर यांच्या वतीने आणि पब्लिक हिरो कुमार प्रदीक रे प्रतीक देवीदास भालेकर यांच्या वतीने. चला, दोन्ही सेमीफायनलचा निर्णय मंडळ लवकरात लवकर घ्या, म्हणजे तशी अनाऊन्समेंट करायला. स्वयंसेवक ग्राउंड आखून घ्या त्वरित, स्वयंसेवक ग्राउंड आखून घ्या आणि रश्शी घ्या. Score sheet.
Kishore Badekar, Ketan Badekar टेसी संपर्क साधायचे.
चला, चारही संघ झालेत आता. केतन बडेकर लवकरात लवकर निर्णय घ्या. नवकुमार मुद्रे हा संघ अकरा गुणाने विजयी झाला. विजेत्या संघाचं अभिनंदन. आतापर्यंत चार संघ सेमीफायनलमध्ये गेलेत. चारही संघांचा मी पुकार करतो. त्यांच्या मॅचेस कशा असतील हे आता आयोजक मंडळी सांगेल. नेताजी संघ वदप, सूर्योदय पोसरी, भैरवनाथ हालिवली, नवकुमार मुद्रे हे चार संघ क्वालिफाय झालेत. आयोजक मंडळी त्वरित आपण निर्णय सांगा.
केतन बडेकर आणि किशोर बडेकर टेसी संपर्क साधायचे.
केतन बडेकर.